आणि बातमी आहे अहमदनगरमधून. संगमनेरला एका चांगल्या बॅट्समनची गरज आहे, फिल्डिंग लावायचं माझ्यावर सोपवा. राधाकृष्ण विखे पाटील यांनी थेट बाळासाहेब थोरातांवर या शब्दात निशाणा साधलाय. तर विखेंनी आधी स्वतःची विकेट सांभाळावी, शिर्डीत आमचा बॅट्समनही तयार आहे, असा पलटवार काँग्रेसच्या Sachin Chaughule यांनी विखेंवर केलाय.
खरं ह्या तुमच्या तालुक्याला चांगल्या बॅट्समनची गरज आहे. कसा कोणताही बॉल आला तरी तो मारता आला पाहिजे. फिल्डिंग कशी लावायची ते माझ्यावर सोपवा तुम्ही. जनार्दन एकच सांगणार आहे आता, माझा सल्ला आहे मित्र म्हणून, की आता जनार्दन तू एकच आता संघ निवडला पाहिजे. I P L सारखा संघ I P L सारखा संघ बदलून चालणार नाही. मित्र म्हणून तो निश्चितपणे ऐकेल आणि त्याच्यामध्ये त्याचं भविष्य आहे.
खरं म्हणजे परिस्थिती अत्यंत वेगळी आहे. शिर्डीमध्ये त्यांना त्यांची विकेट वाचवणं गरजेचं आहे, कारण थोरात साहेबांनी शिर्डी विधानसभा मतदारसंघात फिल्डिंग पण लावलेली आहे आणि चांगला बॅट्समन पण शोधलेला आहे. आता इथून पुढची जी लढाई होईल त्या लढाईमध्ये विद्यमान महसूल मंत्र्यांनी आपली विकेट वाचवण्यासाठी प्रयत्न करावा.